हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कसा वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी खूप खुश दिसते, <laughs> त्याचं कारण सांगते तुम्हाला. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की माझं फर्स्ट पेमेंट आलेलं आहे, त्यावर मी ब्लॉग बनवलेला होता आणि तो माझ्या सर्व कझन्सने बघितला आणि त्यांना खूप जास्त आनंद झाला. एवढे सारे मेसेज येत होते मला व्हॉट्सअपला की बस. आणि सर्व काय बोलायचे की मला पार्टी हवी आहे, पार्टी हवी आहे. तर ना माझी जी मावस बहीण आहे ती मुंबईला राहते आणि माझी मामाची मुलं वगैरे आहेत ते मामा ते सर्व तिथेच राहतात. तर एक एक मामा लांब आहे राहायला, तर त्यांची मुलं नव्हते मिक्स झाले त्यांच्यामध्ये. तर जे जवळ होते ना ते सर्वजण एकत्र आले आणि काल रात्री त्यांनी ना पार्टी केली. आता पार्टी कशाची होती ते मी तुम्हाला सांगते. तर माझं फर्स्ट पेमेंट आलं आणि त्यांना खूप जास्त आनंद झाला त्या गोष्टीचा आणि तेच सेलिब्रेट करायला गेलेले होते बाहेर. बाहेर म्हणजे खूप असं काय म्हणाल की खूप मोठं सेलिब्रेशन वगैरे होतं असं काही नव्हतं. साधे एक कोल्ड्रिंक घ्यायला गेलेले. पण मला काय म्हणायचं आहे की आपल्या ज्या आनंदामध्ये जर दुसरं कोणी जर आनंद व्यक्त करत असेल तर त्यापेक्षा मोठा आनंद काय असेल. तर हे माझ्यासाठी खूप भारी होतं सरप्राईज आणि त्यांनी मला व्हिडिओ पाठवले. तर म्हणजे कसं माहिती आहे का, ती 1 रुपयाची पार्टी असो किंवा 1000 रुपयाची पार्टी असो, त्याच्याशी काही नसतं. पण आपल्या आनंदामध्ये जर कोणी जर आनंद व्यक्त करत असेल ना, तर त्याहून मोठं मला तरी वाटतं काही नसेल. ते सर्वजण एकत्र आले आणि त्यांनी व्हिडिओ बनवला, तर तो व्हिडिओ क्लिप मी पुढे ॲड
हॅलो गाईज.
<laughs> फोकस.
टुटम मारा.
है आपका? अरे इधर देखो, बताओ आपने कौन सा लिया है?
Strawberry mojito.
तो टेस्ट कैसी है?
बढ़िया.
और आपका कौन सा है?
Pineapple mojito.
Taste कैसी है? ठीक है, ओके.
आडवा तर मोबाईल.
करते. आणि कसं त्याच्यामध्ये कोणी ब्लॉगर नाही आहे, त्याच्यामुळे जास्त कोणी काही असं बोललेलं नाही आहे, पण जे त्यांनी केलं ते शूट केलेलं आहे. आणि अजून एका ताईची कमेंट होती मला, ते तुमच्यासोबत शेअर करायचं होतं की ताई मला बोलत होत्या की तुझं आहे ना skin care routine share कर म्हणून. आता जर तसं बघायला गेलं ना तर माझं skin care routine हे कसं आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर मी काही नाही हां, सकाळी उठल्यानंतर आपण फ्रेश होतो त्यावेळेस मी जो साबण यूज करते तो म्हणजे सिंथॉल. म्हणजे मी दुसरा कोणताही जर साबण यूज केला तर माझी स्किन अशी ड्राय पडते, एकदम ड्राय. म्हणजे लाईफबॉय असो किंवा संतूर असो किंवा डव असो, कोणताही साबण घ्या, त्याच्यामध्ये ना ते वेगळंचही असतं. माझी स्किन ना पूर्ण अशी ड्राय पडते आणि असं व्हाईट व्हाईट होते. तर त्यामुळे मी सिंथॉल साबण यूज करते आणि सिंथॉल साबण माझ्या स्किनसाठी एकदम परफेक्ट आहे. काय बाळा, जा ना झोप ना थोडा वेळ. हा व्हिडिओ मी सकाळी सकाळीच बनवते. वाजले 7:15 7:30 आणि मुलं अजून झोपलेले आहेत. तर जा ना बाळा, तू झोप ना.
झोप झाली.
गेला तो झोपायला, मध्ये डिस्टर्ब झालं, सॉरी. आणि <clears throat> Cinthol साबण वापरते. त्याच्यानंतर मी मॉइश्चरायझर वापरते, ते म्हणजे पॉन्ड्सचं. तर ते तुम्हाला दाखवते. हे जे आहे ना पॉन्ड्सवालं मॉइश्चरायझर, हे मी वापरते आणि हे मी खूप जास्त दिवसापासून नाही वापरते, 1 ते 1.5 महिन्यापासून वापरते. त्याच्या आधी मी हे वापरत नव्हते, काहीच वापरत नव्हते. आता ते वापरायला लागले कारण स्किन आपली ड्राय होऊ नये त्यासाठी. आता कशी थंडी वगैरे जास्त पडली त्यामुळे. आणि अजून एक सांगायचं मला, जर तुम्हाला इन्स्टंट ग्लो हवा असेल चेहऱ्यासाठी, इन्स्टंट ग्लो, आपली स्किन अशी खूप अशी रुखी सुकी झालेली आहे, खूप अशी ड्राय झाली आहे, टॅन वाटते, सुकलेली वाटते, त्यावेळेस मी फक्त एकच हे करत असते, ते म्हणजे तुम्ही कोणत्याही कंपनीचं, कोणत्याही तुम्हाला कोणतीही कंपनी भेटो, त्या कंपनीचं तुम्हाला क्लिन्झिंग मिल्क वापरायचं आहे. मी असं नाही की मला आता माझं कसं पार्लर आहे आणि पार्लरचं सामान माझ्याकडे आहे, त्यामुळे मी जे माझ्याकडे आहे ते वापरते. तुम्ही कोणत्याही कंपनीचं, आता जर छोटा छोटा पॅक आणायचं तर आयुरचं भेटतं, तर ते वापरायचं. आणि आंघोळ करायच्या आधी किंवा तुम्ही कधी दुपारी, सकाळी, संध्याकाळी कधीही ते वापरू शकता. कसं वापरायचं ते सांगते मी. क्लिन्झिंग मिल्क घ्यायचं जरा बऱ्यापैकी, असं एवढं असं क्लिन्झिंग मिल्क घ्यायचं, ते पूर्ण चेहऱ्याला असं लावायचं. लावल्यानंतर मसाज द्यायची स्किनला पूर्ण, अशी पूर्ण मसाज द्यायची. ह्या डोळ्यांच्या पण वरनं घ्यायचं, इथे पण करायची. अशी मसाज आपली कंप्लीट 7 ते 10 मिनिट करायची आणि नंतर ते कॉटनने क्लीन करायचं. क्लीन केल्यानंतर तुम्ही स्किन बघू शकता, एवढी ग्लो करायला लागते ना की तुमचं फेशियल फिकं पडेल. मी तर म्हणते फेशियल करायलाच नाही पाहिजे, कारण कोणतं प्रोडक्ट कसं कोणतं कसं, प्रत्येक आता कंपनीचे प्रोडक्ट वेगवेगळे आलेले आहेत आणि आपल्या चेहऱ्याला कोणतं सूट होतं हे गोष्ट प्रत्येक पार्लरवाल्याला माहिती असतं. असं नाही कोणतंही घेतात आणि करतात. तर त्यासाठी तुम्ही नुसतं क्लिन्झिंग मिल्क जरी यूज केलं तर ते खूप बेटर आहे तुमच्यासाठी. आणि क्लिन्झिंग मिल्क ज्यावेळेस आपण यूज करतो, कॉटनने क्लीन केल्यानंतर आणि त्यानंतर तुमच्या स्किनला काहीच लावायचं नाही. कॉटनने क्लीन केल्यानंतर पाण्याने धुवायचं आणि 2-3 पाण्याने धुतलं की स्किन खूप छान ग्लो करते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. फेशियल वगैरे काही करायची गरज नाही. मी मध्ये मध्ये काय करायची, डिटॅन करायची. तर डिटॅन बेटर असतो स्किनसाठी, कारण स्किन टॅन झाली की त्याच्यासाठी, पण जास्त पण यूज करायला नाही पाहिजे असं मला वाटतं. तर त्यासाठी फक्त क्लिन्झिंग मिल्क हे बेटर आहे. आणि ट्राय करून बघा, ट्राय करायला काही हरकत नाही आहे. आणि किती 2 किंवा 2 दिवसांचा गॅप झाला की पुन्हा करायचं, 2 दिवसांचा गॅप झाला की पुन्हा करायचं. वेळ जास्त जात नाही, एक 7 ते 10 मिनटामध्ये पूर्ण प्रोसेस होते. आणि जास्त रफ पण करायची नाही आहे स्किन ज्यावेळेस आपण मसाज देतो त्यावेळेस. आणि तुम्ही बघू शकता ते क्लिन्झिंग मिल्क जे असतं ना ते एवढं व्हाईट असतं आणि ज्यावेळेस आपण मसाज करतो एक 7 ते 10 मिनटानंतर तुम्ही बघाल तर ते असं पूर्ण ना त्याचा कलर चेंज झालेला असतो. म्हणजे आपल्या जे टॅनिंग असतं ना स्किनवरचं किंवा धूळ वगैरे बसलेली असते, ह्या सगळ्या गोष्टी ना निघून जातात. ते एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि याच्यापेक्षा तर मी वेगळं काहीच करत नाही माझ्या स्किनसाठी. आणि मी खरं जर सांगायला गेलं ना तर मी रोज 3-4 दिवसातनं वगैरे नाही करत, कारण मला वेळ हा भेटतच नाही मुलांमुळे. कारण तुम्हाला तर माहिती आहे, मी एकटी असते मुलांना सांभाळण्यासाठी आणि ह्या सगळ्या गोष्टी मला मॅनेज होत नाही. त्यामुळे मी एक 7 ते 8 दिवसानंतर करते. आता मला खूपच वाटते की माझी स्किन खूप ड्राय झाली आहे आणि खूप अशी रुखी-सुखी वाटते आहे, अशी म्हणजे डल डल आणि असं फ्रेश वाटत नाही आपल्याला अजिबात आपली स्किनकडे बघून. तर त्यावेळेस मी करते आणि मला इन्स्टंट ग्लो येतो. आणि माझी एक फ्रेंड आहे, ती माझ्याकडे येत असते आणि त्या दिवशी काय झालं, म्हणजे माझ्यासोबत ती आलेली होती, माझी मम्मी पण आलेली होती. आणि ती आल्यानंतर ना त्या दिवशी मी असं अजिबातच काही हे नव्हतं केलेलं, म्हणजे खूप अशी स्किन माझी रुखी-सुखी झालेली होती. तर दुसऱ्या दिवशी ती पुन्हा आली आणि मला म्हणते, अगं तुझी स्किन एवढी छान आणि एवढी ग्लो का करते? तर म्हटलं, मला थोडंसं हसायला आलं. म्हटलं का गं असं का वाटतं? म्हणे काल कशी दिसत होती एकदम अशी अजिबात तुझ्या चेहऱ्यावर तेज नव्हतं आणि आज अचानक तू एवढी फ्रेश दिसते. तर मग मी तिला तेच सांगितलं, काही नाही, मी फक्त क्लिन्झिंग मिल्क लावलेलं आहे आणि थोडीशी मसाज केली त्याच्यामुळे एवढं छान. म्हणजे तुमचं जे फेशियलचा जो ग्लो असतो ना तो फक्त क्लिन्झिंग मिल्कमध्ये येतो. तुम्ही 7 ते 10 मिनटं तेवढं करून बघा, त्यापेक्षा थोडं जास्त करायचं असेल तर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही मसाज.
आणि केल्यानंतर तुम्हाला कळेल त्याचा रिझल्ट किती छान आहे. तर याच्या पलीकडे माझं काहीच स्किन रुटीन नाही आहे, एवढंच करते मी बस. आणि साधी एक लिपस्टिक लावायची, अजून ग्लो येतो चेहऱ्यावरती, म्हणजे दिसतो फ्रेश दिसतं, छान दिसतं माणूस, बस. आणि तर काही नाही, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.